तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझी मैत्रिणीनं काहीतरी दिलंय बघा, काय काय हो का. त्याच्यात कढी, ह्याच्यात लापशी, खाली भात, हे दोन डब्यात पोळ्या आणि आमटी आमटी राहिली होती बघा, मागणं घेऊन आल्या आमटी. त्याच्यात भात, आमटी मागणं घेऊन आल्या पुन्हा, हिरव्या मिरचीची आमटी. तर माहीच्या नाकातला जो गुंड होता ना सोन्याचा, गेल्या वेळेस आपण म्हणजे व्हिडिओ काढला होता आणि ती टोचला होता तिला नाकामध्ये, तर त्याची आहे ना म्हणजे जी दुसरं आहे ना त्याचा टोक, ती तिच्या पूर्ण असं नाकातल्या मासकांडामध्ये शिरला होता आणि तिला बराच दुखत होतं. त्यामुळं ना मी काय केलं, त्याला कटरनंच वरनं काढून टाकलं सगळं, पण ती निघलाच नाही माझ्याकडून. मग नंतरून सोन्याच्या दुकानात जाऊन ते पूर्ण काढूनच आणला बाजूला. हे बघा, हे पार्सल मी मिशोवरनं मागवलं आहे, कारण की हा माझा पाय आहे ना, हे पाय, ह्या पायाला थोडी जरी अशी थंडी वाजली ना तर हे पाय आहे ना सुचतोयच. हो का, हे कसलं सुजलंय बघितलं का? हो का, इथं सुचतोय घोट्यात. मग ते काय का होईना, म्हणजे असं थंडी लागू असं काय बी हो, लय सुजतोय पाय, हो का सुचतोय. आणि ह्या अंगठ्याचं कसं झालंय हो का, त्यामुळं मी असं ठेवावं लागतो पाय. त्यामुळं मी मोजे मागवल्यात आणि बघू आपण किती आले ते. एकशे सतरा रुपयाचं पार्सल आहे. ही लाईव्ह मागितलं होतं, लाईव्ह. असलं भारी मोजे आहेत का नाही खरंच, आता माझी हवाच आहे खरंच. <laughs> लय भारी आहे का ह्याला आहे ना, असं मऊ आहे एकदम, पूर्ण पूर्ण मोजाला असं मऊ आहे आणि कपड्याची क्वालिटी ही एकदम भारी आहे. अजून बघू आपण किती आहे तर चार आहे तर माही काय ठेवत नसती आता. हो का, ही चार जोड आल्या त्या. हिथं ही मोजे मी पंच्याहत्तर रुपयाचं मोजे आणलं होतं, ती सगळं टाचतच फाटलं माझ्याकडनं. फाटलं म्हणजे ती सुपलीत घासून घासून फाटलं आणि आपल्या टाचचं बी निघतंय भदाडं माझ्या. त्यामुळे मी आता मोजे घालणार आहे पायामध्ये. तर इतकं छान मोजे आहेत, लईच भारी आहेत, नाद खुळा. मला इतकं आवडलं की लई आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. ही बघा, थांबा, ही बघा, ही बघा, ह्याला कशी मऊ गादी आहे हो का आतनं. माझ्या पायाला तर अजिबात टोचणार नाही हो का. आणि वरून असा कपडा आहे त्याचा, आतनं मऊ अशी गादी आहे. आपल्या स्वेटरला कसं असतं तसं आहे बघा ह्याला, लईच भारी आहे.
ते पण समोर
पळ.
<laughs> तिच्या आधी घरात. हा अजून अजून तो टपूनच आहे बघ. तिला लईच भारी वाटायली. फरशीवर घसारती तरी बी पळती तिच्या माग, तिचा पिचाच करायला लागली. तोक तोक आणि तर येऊन लपायचं काय तुला दिसत नाही बे तवा. तोक लपली, तोक तोक आली बघ, तोक.
मी गेली पण.
तुझ्या आधी बाहेर गेली ती.
चला अच्छा.
तो पडताय कुठं बी धपाक धपाक घसारताय तरी पळतय नुसतं निवारा. हा पळ इकडं पळ माझ्याकडं नुसती चल बरं आता, चल पळू नको आता, शांत चल. तर चलती कशी तोक तोक. इकडं इकडं जा बाहेर जा बाहेर जा पळत.
नाही भीती आता. होय.
सगुणा लय गमतीची झाली आता.
पायावरच मागे भीती माझ्या.
जा पळ.
भीती आता लय.
मी चादरा हे सहज धुवू शकते, फक्त मला आहे ना ते हे धुवायला होतं गोदड्या. चादरा काय एकटी म्हणलं तरी धुवू शकते.
एवढी ताकद आली काय चादर आपटायला आणि परत म्हणायचं काय दुखतंय? आ होय.
किती दिवसात कपडे धुवायला लागले मी, पाच सहा महिने.
हो, नुसती चादर आपटली तर दम भरलाय लगी.
मग
हा,
काय जीव नाही मला.
मग कशाला आपटायचे?
तर आता त्यांना जमन आहे.
पुन्हा कमेंट करतात का रे काय नुसता उभा व्हिडिओ काढतो का?
नाही, ती घसरा घसरा द्यावा लागतो. आपट आपटतोय मी, घसरा द्यावा लागतोय, घसरा द्यावा लागतोय.
अ, तिला मदत कर काय तर. कमेंट कमेंट लय भारी येतात पुन्हा.
आता मी काय झालंय, आपटून देतोय, आपटून देतोय, ते घसरा मारतोय.
कोण व्हिडिओ काढतोय रे ते असं येत व्हिडिओ व्हिडिओ काढणारा गेल्या वर्षी का काय मला वाटतं तसंच आलतं व्हिडिओ कमेंट. कोण काढतंय रे ते व्हिडिओ तिला पाण्यात बसून एवढा.
<laughs>
हा?
ते परत वरनं साबण निरमा टाकून ते घासावं लागतं ना. आपटायचं काम करतोय मी, पण काय हे भरलेलीच नाही ती ना कापडे आमची, वापरलीच नाही ती. मग आता हे कसं आहे, पाण्यातनं काढायची म्हणून.
बरं चला, जास्त नका बोलू.